नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षणाचे नेते म्हणवणारे मनोज जरांगे यांचा तोल गेल्या काही दिवसात जास्तच ढळलेला आपल्याला दिसून येतो आणि त्याच्यामागचं कारण म्हणजे गेल्या या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान आपण पाहिलेलं आहे त्यांची भाषा, त्यांची बोलण्याची शैली ही कशा पद्धतीची राहिलेली आहे. प्रामुख्याने महाराष्ट्रातले उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे त्यांचं लक्ष आहे आणि त्यांच्याविषयी कशा पद्धतीची भाषा वापरली जाते किंवा त्यांना सातत्याने कसं लक्ष केलं जातं हे आपण पाहत असतो. त्याच संदर्भामध्ये विधान परिषदेतले आमदार प्रसाद लाड यांनी त्यांना उद्देशून, जरांगेंना उद्देशून एक वक्तव्य केलं की जरांगे सातत्याने देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलत असतात, म्हणजेच त्यांना DD नावाचा रोग झालेला आहे, म्हणजे देवेंद्र द्वेष, देवेंद्र फडणवीसांचा द्वेष करणं हा एकमेव उद्देश फक्त जरांगेंचा राहिला आहे, अशी टीका प्रसाद लाड यांनी केली. आणि ती केल्यानंतर ज्यावेळेला जरांगे यांच्यासमोर पत्रकार गेले तेव्हा पत्रकारांनी त्यांना हा मुद्दा सांगितला की प्रसाद लाड यांनी तुमच्यावर अमुक अमुक टीका केलेली आहे, तेव्हा जरांगेंच्या तळपायाच्या मस्तकात गेली आणि त्यांनी अत्यंत घाणेरड्या भाषेमध्ये प्रसाद लाड, Devendra Fadnavis यांच्यावर टीका केली. म्हणजे ते टीका पण म्हणता येणार नाही, टीका करायला काहीच हरकत नसते, पण जरांगे यांनी जी भाषा वापरलेली आहे तितकी घाणेरडी आहे की कोणत्याही नेता म्हणवणाऱ्या व्यक्तीला शोभणारी नाही. जेव्हा आपण नेतृत्व करतोय एखाद्या पक्षाचं, एखाद्या समूहाचं, तेव्हा आपल्यावर जबाबदारी असते, तरच आपण नेता म्हणवले जाऊ शकतो. त्यामुळे जरांगे ज्या पद्धतीची भाषा वापरतायत त्याचा अर्थ ते नेता नाही आहेत, ते स्वतःला नेता म्हणवतायत मुठभर लोकांचा, असंच त्याच्यावरनं दिसून येतं. काही लोकांना ते नेता म्हणून तिथे हवेत आणि म्हणून ते तिथे असावेत, अशा पद्धतीची भाषा त्यांनी वापरली. म्हणजे आम्ही त्याची क्लिपही दाखवू शकत नाही, एरवी व्हिडिओतून काही क्लिप वगैरे दाखवली जाते, पण ती क्लिपसुद्धा दाखवता येणार नाही, इतकी घाणेरडी भाषा त्यांनी Devendra Fadnavis आणि प्रसाद लाड यांच्याबद्दल वापरलेली. ती वापरण्याची आवश्यकता नव्हती, पण कुठेतरी जी हतबलता आहे, कुठेतरी जी कमकुवतपणा त्यांच्यामध्ये आलेला आहे तो त्यातून दिसून येतो. येत्या काही महिन्यांमध्ये, 2-3 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. त्या निवडणुकीची तयारी आता सगळेच करतायत, सगळेच पक्ष करतायत, सगळे नेते करतायत, वेगवेगळ्या बैठका होत आहेत, त्या निमित्ताने वेगवेगळ्या प्रकारच्या योजना जाहीर केल्या जात आहेत, त्याच्यावर चर्चा चालू आहे.
जागा वाटपासंदर्भात चर्चा चालू आहेत. हे सगळं सुरू असल्यामुळे कोणी जरांगेंकडे लक्ष देत नाही. त्यामुळे जरांगे रोजच्या रोज म्हणतायत की माझ्याशी चर्चा करा, फडणवीस माझ्याशी चर्चा करा, फडणवीस डाव टाकतायत, मी तो डाव मोडून टाकीन, असं वारंवार ते लक्ष करतायत, कुठेतरी आपलं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. कारण आता सगळ्यांना वेध लागलेले ते विधानसभेचे, त्याच्या तयारीचे, 288 मतदारसंघात काय काय करायचे, कशी कशी सगळी डावपेच आखायचे, व्यूहरचना कशी करायची, हे सगळे ठरवतायत. आणि त्यामुळे जरांगे जे आहेत ते हतबल झालेले आहेत आणि त्यातून ही उद्विग्नता जी आहे ती त्यांनी व्यक्त केली. पण ही जी भाषा वापरलेली आहे, तुम्ही ते व्हिडिओ ऐकू शकता यूट्यूबवर, ते ऐकल्यानंतर आपल्याला सुद्धा शरम वाटते. मराठ्यांना आरक्षण मिळावं हे निश्चितपणे आवश्यक आहे, त्याविषयी बोललं पाहिजे, त्याच्यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे, उपाय निघाला पाहिजे, हे प्रत्येकाला वाटतंय. पण त्यासाठी काही खपवून घेणं, कोणी काही शिवीगाळ करणं, कोणी कशा पद्धतीची भाषा वापरणं, हे खपवून घेता येणार नाही, हे सहन करता येणार नाही. मग तो कोणत्याही समूहाचा नेता असो किंवा नेता म्हणवत असो, तर त्यामुळे अशा पद्धतीची भाषा वापरली जाते. मुळात Devendra Fadnavis हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, ते निवडून आलेले आहेत, ते काय स्वतः जाऊन खुर्चीवर बसलेले नाहीयेत, ते निवडून आलेले आहेत. हे सगळे जे नेते आहेत, मुख्यमंत्री असतील, Ajit Pawar असतील, हे सगळे नेते आपापल्या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष काम करतायत, अनेक वर्षाचा अनुभव त्यांच्या भाषेत, तिथून ते निवडून आलेत, ते एक लोकप्रतिनिधी आहेत. त्यांच्याबद्दल आपण भाषा वापरताना काहीतरी डोकं ताळ्यावर ठेवलं पाहिजे की नाही? आपण नेते आहोत असं दाखवतोय लोकांना, तर ते नेता असण्याचे काहीतरी गुण दाखवले पाहिजेत. समोर बसलेली माणसं जी आहेत ती जरांगे जे काही बोलतायत, घाणेरडी भाषा वापरतायत, त्यावर फिदीफिदी हसतायत. भाषणांमध्ये अशीच भाषा ते वापरतात तेव्हा टाळ्या पडतात, शिट्या वाजवल्या जातात. म्हणजे अशा लोकांचे नेते तुम्ही आहात का? जे सगळे मराठा समाज जो आहे महाराष्ट्रातला, हा अशी भाषा खपवून घेणार नाही, कोणालाही ते आवडणार नाही. आणि म्हणूनच जरांगेंपासून अनेक लोक जे आहेत, जे मराठा आरक्षणामध्ये असलेले अनेक चेहरे होते, जे आज कुठल्या कुठे गायब झालेले आहेत. मराठा आरक्षण म्हटलं की समोर येतात ते जरांगे, रोजच्या रोज टीव्ही समोर उभे असतात. त्यांच्या पलीकडे इतर जी काय मराठा आरक्षणाशी संबंधित माणसं होती ती सगळी कुठल्या कुठे गायब झालेली आहेत, ती तिथे फिरकतही नाहीत. आणि त्याचं कारण हेच असेल की ही भाषा, हा जो अहंकार आहे तोच त्याला कारणीभूत असला पाहिजे. आणि आजकाल काय झालेलं आहे की अशा पद्धतीची भाषा वापरणं म्हणजे एक स्टेटस सिम्बॉल बनलेलं आहे महाराष्ट्रामध्ये.
जेवढा जो खालच्या पातळीला जाईल तेवढा तो वरच्या पदावर बसवला जातो. त्याला जेवढ्या घाणेरड्या शिव्या देईल, पत्रकारांसमोर देईल, प्रचारसभेत देईल, टीव्ही समोर, चॅनलवाल्यांसमोर देईल, जेवढा घाणेरडे शब्द, घाणेरड्या शिव्या देईल तो माणूस मोठा. त्याच्यासमोर हसायचं, फिदीफिदी, टाळ्या वाजवायच्या, शिट्या वाजवायच्या, त्याला एक प्रतिष्ठा प्राप्त झालेली. नाही, इतकं एक खालावलेलं आहे महाराष्ट्रातलं राजकारण की अशी घाणेरडी वक्तव्य करणारे वक्ते, प्रवक्ते यांना आता डिमांड आलेली आहे की लोकांना घाणेरड्या शिव्या द्या, त्यांच्या शरीरावरनं बोला, त्यांच्या बायकोबद्दल बोला, त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोला. जेवढी काही तोंडातून गटार आपल्याला ओकता येईल तेवढं ओकायचं आणि जेवढा जास्तीत जास्त गटार बाहेर होतील, सगळी घाण काढेल तोंडातून, तेवढी ती व्यक्ती जी आहे ती अधिक प्रतिष्ठित मानली जाऊ लागलेली आहे बहुतेक. अशी सध्याची अवस्था आहे. त्यामुळे जरांगेंचा हा तोल सुटलेला आहे, यापेक्षा खरे जरांगे आता समोर आलेले आहे असंच म्हणता येईल. मराठ्यांना असे नेते पसंत आहेत का याचा विचार करायला पाहिजे मराठ्यांनी. आज फडणवीस आहेत उपमुख्यमंत्री, उद्या आणखी कोणी असेल, कुठलाही लोकप्रतिनिधी असेल, त्याच्याबद्दल अशा पद्धतीची भाषा वापरणं हे योग्य आहे का याचा विचार मराठ्यांनी करायला पाहिजे. नाहीतर याच्यामध्ये मराठ्यांची बदनामी जास्त होते याचा विचार त्यांनी करावा. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.